आपल्या हाताचा कोपरा, मान, पाय बरेच ठिकाणी काळवटपणा आलेला असतो आणि आपण लक्ष नाही दिलं की तो वाढतच जातो. चला तर मग बघूयात हा काळवटपणा कसा दूर करता येईल. त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एक छोटा कांदा. कांदा कुठलाही घ्या, लाल किंवा पांढरा. कांदा हा खूप गुणकारी आहे. त्यासोबतच घ्या खाण्याचा सोडा, इनो, लिंबू पावडर. आता इथे माझ्याकडे लिंबू नाही म्हणून मी लिंबू पावडरचा वापर करणार आहे. लिंबू व लिंबू पावडर म्हणजेच सायट्रिक ॲसिड, जे कुठलेही स्किनवरचे डाग काढायला मदत करतं. आता आपल्याला कांदा किसून घ्यायचा आहे आणि त्याचा रस एका वाटीत काढायचा आहे. फार नाही, अगदी एक दोन चमचे निघाले तरी खूप आहे. कांदा किसून झाला की त्याचा रस चहाच्या गाळणीने गाळून घ्या. नंतर त्यात एक दोन चिमट खाण्याचा सोडा घाला. मग लिंबू पावडर घाला, अगदी थोडी, जास्त घालाल तर स्किनला चरचर करेल आणि नंतर त्रास होईल. नंतर शॅम्पू घ्या. तुम्ही कुठलाही शॅम्पू वापरू शकता. मी इथे बेबी शॅम्पू वापरला आहे. त्यानंतर डेटॉल घ्या आणि तीन चार थेंब तेल घाला. इनो सर्वात शेवटी घालायचा आहे, कारण इनो टाकताच मिश्रणाचा जा छान फेस होतो आणि मग लगेच हे मिश्रण आपल्याला वापरायला घ्यायचं आहे. हे बघा, माझी स्किन ड्राय असल्यामुळे डाग जास्त दिसून पडतात. बरेच जण पार्लरमध्ये जाऊन मेडिक्युअर, पेनिक्युअर करतात, पण ते आपल्याला सर्वसामान्यांना परवडणारं नाही. त्यापेक्षा हा घरगुती उपाय केला तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि तेही कमी खर्चात. तर हे मिश्रण आपल्याला पाच ते दहा मिनिट चोळून घ्यायचं आहे. चोळून घेतल्याने पायावरची धूळ, माती, जी काही घाण असते ती निघून जाईल आणि पाय छान स्वच्छ होईल. दुपारी सर्व काम आवरून जेव्हा थोडासा निवांत वेळ मिळतो तेव्हा करायला हवी ही कृती, म्हणजेच व्यवस्थित करता येईल. त्यानंतर कॉटन किंवा टिश्यू पेपरने पाय पुसून घ्या. हे पहा, आधीचा पाय आणि आताचा पाय यात फरक जाणवेलच तुम्हाला. शिवाय तेल वापरल्यामुळे ड्रायनेस राहत नाही. हे पहा, हाताचा कोपरा देखील थोडासा काळवंडला आहे, तो पण कमी होतो. हा उपाय दोन ते तीन वेळेस करा, तुमची काळवटपणा आलेली त्वचा नक्कीच रिकवर होईल. पण यासोबतच ती परत काळी पडणार नाही याकडे देखील लक्ष द्या. माझा हा सल्ला जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून बाकीच्यांनाही याचा फायदा होईल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.